मित्रांनो, 2024चा कपाशीच्या लागवडीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि अशातच शेतकरी बंधूंची जी धावपळ लागलेली आहे ते म्हणजे आम्ही कोणत्या वाणाची निवड करायला पाहिजे, कोणतं वाण चांगलं आहे, कोणत्या वाणाची आम्ही निवड करायला पाहिजे, कोणत्या वाणापासून आम्हाला अधिक उत्पादन मिळेल. तर याचबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि Helping Farmer या युट्यूब चॅनल पहिल्यांदा आले असाल तर Helping Farmer या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपण जर मार्केटमध्ये गेलं तर आपल्याला दुकानामध्ये अशा पद्धतीच्या काही रॅका सजवलेल्या दिसतात. बरीच जी वाणं आहे ते आपल्याला त्या ठिकाणी दिसतात, परंतु यामध्ये गेल्यानंतर आपल्याला एक कन्फ्युजन होतं की मी हे वाण घेऊ का ते वाण घेऊ. त्यामध्ये आपण बऱ्याच शेतकरी बंधूंशी चर्चा करतो की कोणत्या पद्धतीचं वाण चांगलं आहे, काही दुकानदारांशी चर्चा करतो की यातलं मी कोणतं वाण नेऊ जेणेकरून मला चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळेल. तर आज आपण त्याच काही वाणं, मोजकी जी वाणं आहे, जे टॉप 5 ते 10 अशी वाणं आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही एवढ्या वाणातून जर तुम्हाला निवड करायची असेल तर ते कोणते कोणते वाणं आहे हीच माहिती आपण घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी बंधूंनो, आपण जर बघितलं तर मार्केटमध्ये सध्या शेतकरी बंधू जास्त जे वाणाची मागणी करत आहे ते म्हणजे अजित 155, त्यामध्ये रेवंत आहे, संकेत आहे नाट सीड्स कंपनीची, सोबतच राशीची 659 आहे, राशीची प्राईम आहे. तर यासारख्या त्यानंतर तुलसी सीड्स कंपनीची कबड्डी आहे. तर शेतकरी बंधू यासारख्या वाणाची निवड करत आहे, परंतु हे वाण मार्केटला उपलब्ध नाही. म्हणून आता हे वाण मार्केटला उपलब्ध नाही, याचं प्रोडक्शनचे प्लॉट बऱ्यापैकी खराब झालेले होते, म्हणून शेतकरी बंधूंच्या सेवेसाठी किंवा शेतकरी बंधूंना ते उपलब्ध होऊ शकत नाहीये. परंतु आपल्याला आता काय करायचं आहे की ते वाण मिळाले नाही म्हणून आपण शेती करायची सोडायची का? वाणाचा जो गुणधर्म आहे तो एक जवळजवळ सारखाच आहे, जेनेटिकल ते वाण सारखेच येत असतात, त्यांची उत्पादन क्षमता देखील चांगल्या पद्धतीने असते, परंतु आपण मॅनेजमेंट कशा पद्धतीने करतो यावरती आपल्या पिकाचा जे उत्पादन आहे ते अवलंबून असतो. म्हणूनच आपल्याला आता काय करायचं आहे की आपण चांगल्या पद्धतीचे वाण निवडायचे आहे. जे की मी 5-6 वाण सांगितले आहे ते जर तुम्हाला मिळत नसेल, मिळाले तर फारच चांगलं, जर नसेल मिळत तर तुम्ही नक्कीच यासारख्या वाणाची निवड करू शकता. ज्यामध्ये तुम्हाला मी सांगतो की बायोसीड्स कंपनीची GH 029 चांगल्या पद्धतीचे उत्पादन देणारी व्हेरायटी आहे. फक्त काय आहे तर रसशोषक किडीला थोड्या मोठ्या प्रमाणात हे बळी पडते, त्यामुळे फवारणीचा खर्च तुम्हाला जास्त करावा लागतो. परंतु नंतर जर तुम्ही बघितलं तर अंकुर सीड्स कंपनीची हुंकार जबरदस्त वाण आहे, मध्यम जमिनीसाठी ते काळ्या जमिनीसाठी उपयुक्त असणारं वाण आहे. चांगल्या पद्धतीचं पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता देखील या वाणामध्ये आहे. त्याचनंतर तुम्ही हे प्लॅटिनम बघू शकता, प्लॅटिनम देखील चांगल्या पद्धतीचं वाण आहे, याची देखील निवड तुम्ही 2024 मध्ये करू शकता. नंतरच तुम्ही नवनीत घेऊ शकता नुजीवीड सीड्स कंपनीची, हे देखील चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणारी व्हेरायटी त्या ठिकाणी आहे. नंतर तुम्ही आपण बघितलं तर खाली एक तुम्हाला SRCS 639 दिसतंय, हे श्रीरामा सीड्स कंपनीचं आहे. हे जे व्हेरायटी आहे ते तुम्हाला कोरडवाहू आणि बागायतीसाठी उपयुक्त अशी व्हेरायटी ठरणार आहे, त्यामुळे याचा देखील वापर तुम्ही याची देखील लागवड तुम्ही 2024 मध्ये करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या व्हेरायटीचं एक वैशिष्ट्य म्हणजे मोठ्या बोंडाचं वाण आहे, 6 ते 6.5 ग्रॅम पर्यंत वजन या व्हेरायटीचं जातं. त्यानंतरच तुम्ही श्रीरामा सीड्स कंपनीची दुसरी व्हेरायटी म्हणजे स्पंच याची देखील निवड करू शकता. हे देखील चांगलं टॉपचं असं वाण आहे. नंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही क्रिस्टल कंपनीच्या CCH 09 या वाणाबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीचे रिझल्ट शेतकरी बंधूंना आलेले आहेत. चांगल्या पद्धतीचे उत्पादन शेतकरी बंधूंनी घेतलेलं आहे. साधारणतः 12 ते 15 क्विंटल पर्यंत देखील उत्पादन CCH 09 या वाणापासून शेतकरी बंधूंनी घेतलेलं आहे. रसशोषक किडीला कमी बळी पडणारा वाण आहे, वारंवार फवारण्याची गरज पडत नाही. त्याचबरोबर बोंडअळीची जे समस्या आहे ते मोठ्या प्रमाणात यामध्ये दिसणार नाही, कमी प्रमाणात तुम्हाला दिसणार. बोंडअळीला प्रतिबंध असणार हे CCH 09 हे वाण आहे. त्यानंतर आणखी आपण बघितलं तर नवीन एक व्हेरायटी निघालेली आहे मैकोची नीना. या वाणाबद्दल मी जास्त काही बोलणार नाही, याच्याबद्दल मला जास्त कल्पना नाही आहे, परंतु तुम्ही यावर्षी ट्रायल म्हणून एखाद्या पाकिटची निवड नक्कीच करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जंगी जंगी हे वाण अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणारं वाण आहे. कोरडवाहू जमिनीसाठी, बागायतीसाठी मध्यम कालावधीचं असं वाण आहे. त्यानंतर आपण बघितलं आणखी तर आदित्य सीड्स कंपनीचं मोक्षा हे देखील कोरडवाहू आणि भारी जमिनीसाठी अतिशय उपयुक्त वाण आहे. 145 ते 150 दिवसाचा याचा कालावधी आहे, म्हणजेच काय तर लवकरात लवकर येणारं हे वाण आहे. याची देखील निवड तुम्ही 2024च्या लागवडीसाठी करू शकता. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही अंकुर सीड्स कंपनीची कीर्ती हे देखील टॉपचं असं वाण आहे. याचं देखील उत्पादन बऱ्याच भागामध्ये, महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये याची लागवड केली जाते आणि चांगल्या पद्धतीचं उत्पादन त्यांना मिळतं. म्हणून कीर्तीची देखील निवड तुम्ही 2024 मध्ये करू शकता. नंतरच तुम्ही धनदेव, मैको सीड्स कंपनीचे धनदेव ते तुम्हाला दिसत आहे, हे देखील चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणारी ही व्हेरायटी आहे. नंतर अंकुर सीड्स कंपनीची 3058 हे देखील अतिशय जबरदस्त अशी व्हेरायटी आहे. त्यानंतर जियान तुम्ही या ठिकाणी बघू शकत आहे. जियान जे आहे ते धरती सीड्स कंपनीची आहे आणि हे मोठ्या बोंडाचं वाण आहे. 6 ते 6.5 ग्रॅम पर्यंत त्याचं वजन राहतं. त्याचबरोबर जे मजुरीला जे त्याचबरोबर वेचण्यास देखील सोपं असं हे वाण आहे. शेतकरी बंधू, त्यानंतर आपण जर बघितलं तर हरीश अंकुर सीड्स कंपनीचा मोठ्या बोंडाचं वाण आहे. याची देखील मागणी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे, परंतु हे वाण देखील उपलब्ध नाही आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, याची लवकरात लवकर खरेदी तुम्ही करून नक्कीच या वाणाची निवड 2024 मध्ये लागवड जे आहे ते तुम्ही करू शकता. एक शेवटचं राहिलेलं होतं ते म्हणजे आपलं मनी मेकर, जे काही कावेरी सीड्स कंपनीचं आहे. मनी मेकर कोरडवाहू जमिनीसाठी उपयुक्त असं वाण आहे. कमी पाण्याचा ताण सहन करणारी ही व्हेरायटी आहे. याचं देखील निवड तुम्ही 2024 साठी करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे आपले 2024 साठी टॉप 5 ते 10 असे वाणं, जे की मी तुम्हाला लाईव्ह दाखवलेले आहे. यापैकी कुठल्याही एखाद्या वाणाची निवड केली तर नक्कीच तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन होईल. शेतकरी बंधूंनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या युट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.